4 ऑक्टोबर 2024 रोजी Basera colony, BT Kawade road, Ghorpadi येथे 24 तास पाणी त्या भागातील लोकांपर्यंत पोहोचावं यासाठी त्या भागातील पाण्याच्या टाकीच्या लोकार्पणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या भागातील लोकांना पाण्यासाठी खूप अडचणी देखील येत होत्या. त्यासाठी माजी नगरसेविका सौ मंगला प्रकाश मंत्री यांचं गेल्या 3 वर्षापासून पाठपुरावा सुरू होता. सतत पाठपुरावा करून मंगलाताई मंत्री यांनी Pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना लवकरात लवकर त्या पाण्याच्या टाकीचं काम पूर्ण करून घेतलं आणि त्या टाकीचं लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी भारतीय जनता पक्षाचे आमदार श्री सुनील कांबळे, सौ मंगलाताई मंत्री, प्रकाश मंत्री, श्रीकांत मंत्री, निलेश मंत्री, उमेश गायकवाड, हेमाली कांबळे, किशोर धायरकर, दिलीप कवडे, सुशांत निगडे, अविनाश कवडे, दत्ता अण्णा कवडे, श्याम नेगल, हनीफ पटेल, अनवर शेख, सचिन दळवी तसेच महानगरपालिकेचे श्री जगताप, श्री रणदिवे, श्री वायदंडे, श्री कवठेकर, श्री कलशेट्टी आणि त्या भागातील नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच या भागातील अग्निशमन केंद्रासमोर दरवर्षी पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचं पाणी साठत होतं. हे सुद्धा काम सौ मंगलाताई मंत्री यांनी सुरू केलंय. त्यामुळे या भागातील नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त करत त्यांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
आता तुम्ही पाणीचं काम चालू केले, हे किती दिवसापासून काम चालू होता ते लोकांना जरा सांगा.
तर हे काम मागच्या 4 वर्षापासून सुरू आहे. आदरणीय ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी शिवसेनेची सत्ता असताना महाराष्ट्रात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पुणेकर नागरिकांना स्वच्छ आणि योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या दाबाने पाणी पुरवठा व्हावा यासाठी Pune शहरासाठी 20/47 जी योजना आणली, त्या योजनेअंतर्गत Pune शहरात 82 टाक्या बांधण्याचं काम सुरू केलं. त्याच्यापैकी काही टाक्यांचं लोकार्पण झालं आणि या घोरपडी परिसरातल्या नागरिकांचा जो पाण्याची जी अडचण होती, कमी दाबाने पाणी येणं किंवा काय घरांमध्ये पाणी येत होतं, काय घरांमध्ये पाणी मिळत नव्हतं, तर आज या टाकीचा आपण लोकार्पण सोहळा केला. 4 वर्षापासून काम सुरू होतं. आमच्या भागातील नगरसेविका मंगलाताई असतील, हेमालीताई असेल किंवा उमेश गायकवाड असतील किंवा लताताई धायरकर असतील, या सर्व नगरसेवकांना जो त्रास होता, नागरिक त्यांना रात्री अपरात्री कधीही फोन करायचे की या भागात पाण्याचा जो गंभीर विषय होता तो आज या टाकीचा लोकार्पण सोहळा योग्य त्या आणि पुरेशा दाबाने लोकांना पाणी मिळणार आहे. खरं तर आनंदाची गोष्ट आहे की आम्हीच भूमिपूजन केलं आणि आम्हीच या टाकीचं उद्घाटन करतोय आणि नागरिकांना जो त्रास झाला तो त्रास आणि या त्रासातून मुक्तता आज या पाण्याच्या टाकीत पाण्याचा जो त्रास होता त्याच्यातून आज आम्ही मुक्तता केलेली आहे. या भागातील सर्व नगरसेवकांचाही पाठपुरावा होता किंवा मी या भागाचा आमदार म्हणून माझं एकट्याचं कर्तव्य नाही. या ठिकाणी महाराष्ट्राचे आत्ताचे आपले उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा या भागातील चारही नगरसेवक मंत्रीताई असतील का हेमालीताई असेल किंवा लताताई धायरकर असतील, उमेश गायकवाड असेल, या सर्वांचं योगदान या कामात आहे आणि आम्ही काम करणारे कार्यकर्ते होतो. भारतीय जनता पार्टीची पद्धतच आहे की सर्वसामान्य माणसाला कुठल्याही प्रकारची अडचण न येऊ देता त्यांचे प्रश्न सोडवणं आणि त्यांनी विकासाचं काम करणं, हा विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही काम करत असतो. त्याचा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा झालेला आहे.
कॅमेरामॅन मोजेस सोबत रमेश कुंभार, zoom on news, Pune.